महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे हे आडनाव आजही तितकंच प्रभावी आहे. शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांचं नेतृत्व करणारे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे एकत्र येतील का, हा प्रश्न गेल्या काही वर्षांपासून वारंवार चर्चेत येतो. अलीकडेच एका मुलाखतीत राज यांनी टाळी दिली आणि पाठोपाठ उद्धव यांनीही सकारात्मक टाळी दिली. हे दोन ठाकरे खरंच एकत्र येतील का? आले तर राजकीय परिणाम काय असेल? भाजप शिंदे सेनेला काय फटका बसेल? आगामी मुंबई महापालिका निवडणुकीवर काय परिणाम होईल? हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा. शिवसेनेच्या स्थापनेपासून ठाकरे कुटुंबाचा मराठी अस्मिता, महाराष्ट्र हित आणि हिंदुत्व या मुद्द्यांवर ठाम विश्वास राहिलाय. मात्र 2006 साली राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. तेव्हापासून दोघांमध्ये राजकीय दुरावा निर्माण झालाय. या दुराव्याचं मुख्य कारण नेतृत्वाचा संघर्ष, पक्षातील भूमिका आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील दिशा या मुद्द्यांवर मतभेद होते. राज आणि उद्धव ठाकरे यांच्यातील भांडणाचे मुख्य मुद्दे काय आहेत पाहूयात. नेतृत्वाचा संघर्ष आणि पक्षातील भूमिका. महाराष्ट्राच्या हितावर ठाम भूमिका घेण्याबाबत मतभेद. काही ऐतिहासिक राजकीय निर्णयांवर जसं की उद्योग स्थलांतर, केंद्रातील भूमिका वेगवेगळ्या आहेत. राज आणि उद्धव एकत्र येण्याची चर्चा पुन्हा सुरू झाली ती दोघांच्या या वक्तव्यामुळे. राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत स्पष्टपणे म्हटलंय की माझ्यातील आणि उद्धव यांच्यातील वाद किरकोळ आहेत. महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी हे वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. एकत्र येणं, एकत्र राहणं कठीण नाही, विषय फक्त इच्छेचा आहे. याच वक्तव्याला उद्धव ठाकरे यांनीही प्रतिसाद दिलाय. ते म्हणाले, सर्व भांडणं मिटवायला तयार आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी मतभेद बाजूला ठेवून एकत्र येण्याचं आवाहन करतो. या शब्दात दोघांनीही भांडणं किरकोळ असल्याचं सांगून महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी एकत्र येण्याचा विचार मांडला आहे. दोन ठाकरेंचं एकत्र येणं तेवढं सोपं नाही, यासाठी राज यांनी पहिली अट घातली आहे. माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला जात आहेत, तेव्हाच जर विरोध केला असता तर आज वेगळी परिस्थिती असती, असं राज ठाकरे यांनी ठणकावून सांगितलंय. त्यांनी स्पष्ट केलंय की महाराष्ट्राच्या हिताचा विचार न करणाऱ्यांसोबत मी कधीच जाणार नाही, ना त्यांना घरी बोलवणार ना त्यांच्या घरी जाणार. त्यामुळे केवळ एकत्र येणं नव्हे तर महाराष्ट्राच्या हितासाठी ठोस भूमिका घेणं ही राज ठाकरे यांची मुख्य अट आहे. हे दोन ठाकरे एकत्र येण्यात कळीचे मुद्दे काय आहेत ते पाहूयात. दोघेही एकत्र येण्यास तत्वतः तयार. पण राज ठाकरे यांची महाराष्ट्र हिताची अट महत्वाची आहे. भूतकाळातील वाद क्षुल्लक मानून पुढे जाण्याची तयारी. भाजपसोबत जायचं की शिवसेनेसोबत हा निर्णय मराठी जनतेवर सोडण्याचा राज ठाकरे यांचा आग्रह. एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल संभवतो. या दोन ठाकरेंना एकत्र आणण्याचे याआधीही प्रयत्न झालेत. राज आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याचे प्रयत्न गेल्या अनेक वर्षात वारंवार झाले आहेत. ठाकरे कुटुंबातील हे दोन प्रमुख चेहरे, शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि मनसेचे राज ठाकरे, यांच्यातील दुरावा संपवून ते पुन्हा एकत्र यावेत अशी अपेक्षा कार्यकर्ते, समर्थक आणि मराठी जनतेमध्ये कायमच दिसून आली आहे. मात्र प्रत्यक्षात या प्रयत्नांना यश मिळालेलं नाही. शिवसेनेतून राज ठाकरे बाहेर पडल्यापासूनच दोघांना पुन्हा एकत्र आणण्यासाठी विविध नेते, कार्यकर्ते आणि कुटुंबातील सदस्यांनी वेळोवेळी प्रयत्न केलेत. 2024 ते 25च्या निवडणुकीत दोन्ही पक्षांना मोठ्या अपयशाचा सामना करावा लागल्यानं बॅनरबाजी, सार्वजनिक मागण्या आणि माध्यमांमधूनही या दोघांनी एकत्र यावं अशी मागणी तीव्र झाली होती. मनसेचे नेते बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडे यांनीही दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला होता, पण तो यशस्वी झाला नाही. काही खासगी कार्यक्रम जसं की अलीकडील लग्न सोहळा यामध्ये दोघे एकत्र दिसले, गप्पा मारल्या, हास्य विनोदही झाला, त्यामुळे चर्चा पुन्हा रंगली. मात्र राजकीय पातळीवर कोणतीही ठोस युती किंवा औपचारिक घोषणा झालेली नाही. या दोघांनी एकत्र येण्यामधील अडचणी आणि त्याची कारणं काय आहेत ते पाहूयात. पहिलं म्हणजे नेतृत्वाचा संघर्ष. शिवसेनेत असताना राज ठाकरे यांना पक्षात अपेक्षित स्थान मिळालं नाही. ही नाराजी त्यांच्या बाहेर पडण्याचं मुख्य कारण होती. आजही नेतृत्व कोणाकडे असावं यावर दोघांमध्ये मतभेद आहेत. दुसरं म्हणजे राजकीय धोरणातील मतभेद. महाराष्ट्राच्या हितासाठी कोणती भूमिका घ्यावी, भाजप किंवा इतर पक्षांशी कसा व्यवहार करावा यावर दोघांचे दृष्टिकोन वेगळे आहेत. राज ठाकरे यांनी भाजपसोबत तडजोड न करण्याची भूमिका घेतली आहे, तर उद्धव ठाकरे यांनी वेळोवेळी राजकीय समीकरण बदलली आहेत. तिसरं म्हणजे भूतकाळातील कटुता. शिवसेना फुटल्यावर आणि मनसे स्थापन झाल्यावर दोन्ही कुटुंबांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये कटुता निर्माण झाली. ही कटुता अजूनही पूर्णपणे संपलेली नाही. त्यानंतर कार्यकर्त्यांचा दबाव आणि अपेक्षा. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि समर्थक आपल्या नेत्यांनी एकत्र यावं अशी अपेक्षा व्यक्त करतायत. मात्र प्रत्यक्षात दोन्ही गटांमध्ये विश्वासाचा अभाव आणि जुने वाद अजूनही आहेत. त्यानंतर राजकीय अस्तित्वाचा प्रश्न. शिवसेना उद्धव गट आणि मनसे या दोन्ही पक्षांसमोर सध्याच्या राजकीय वातावरणात अस्तित्व टिकवण्याचं मोठं आव्हान आहे. त्यामुळे एकत्र येणं हे केवळ भावनिक नव्हे तर राजकीय गरजही बनलेली आहे.
या दोघांच्या एकत्र येण्यानं भविष्यातील परिणाम काय होतील पाहूयात. राज आणि उद्धव एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होऊ शकतो. मराठी अस्मिता, उद्योगांचं स्थलांतर, स्थानिक प्रश्न आणि भाजपच्या वाढत्या प्रभावाला रोखण्यासाठी ही युती प्रभावी ठरू शकते. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर त्याचा पहिला सर्वात मोठा परिणाम आगामी मुंबई महापालिका निवडणुकीवर झालेला दिसेल. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास मुंबईतील मराठी मतदारांमध्ये एकजूट होण्याची शक्यता वाढेल. सध्या मुंबईत इतर भाषिकांचं वर्चस्व वाढलंय, त्यामुळे मराठी मतदारांना एकत्र आणण्यासाठी ही युती निर्णायक ठरू शकते. भाषा, स्थानिक रोजगार आणि मराठी अस्मिता या मुद्द्यांवर ठाकरे बंधू एकत्र आल्यास ही निवडणूक मराठी अस्मितेचा लढा म्हणून रंगू शकते. 2017 मध्ये शिवसेनेनं 84 आणि भाजपनं 82 जागा जिंकल्या होत्या. मनसेला एकही जागा मिळाली नव्हती. यावेळी ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजप शिंदे गटाला मोठा धक्का बसू शकतो आणि सत्ता राखणं कठीण होऊ शकतं. शिवसेना उबाठा सध्या महाविकास आघाडीमध्ये आहे. मनसेसोबत युती झाल्यास ही आघाडी अधिक मजबूत होईल आणि विरोधकांसाठी, विशेषतः भाजप शिंदे गटासाठी एकत्रित आव्हान निर्माण होईल. थोडक्यात काय, तर राज आणि उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या संकेतांवरून दोघेही भूतकाळातील वाद क्षुल्लक मानून महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्यास तत्वतः तयार आहेत. मात्र राज ठाकरे यांनी ठेवलेल्या अटी, नेतृत्वाचा प्रश्न आणि राजकीय स्वार्थ या अडथळ्यांमुळे प्रत्यक्ष युती अजूनही अनिश्चितच आहे. महाराष्ट्राच्या जनतेसाठी, मराठी अस्मितेसाठी आणि राज्याच्या विकासासाठी ही युती होणं आवश्यक आहे असं दोघेही मानतायत. पुढील काळात या दोन नेत्यांमधील संवाद, तडजोडीची तयारी आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलतं समीकरण यावरच या युतीचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. या दोन्ही ठाकरेंनी एकत्र यायला हवंय का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.